आमच्या सभासदांना बसायला जागा आणि बोलायला माईक दिला असता तर ही सभा शांततेत पार पडली असती. शौमिका महाडिक. ऑन सभा. सभा कशी चालवायची हे सत्ताधाऱ्यांच्या हातात असतं. त्यांनी आमच्या सभासदांना बसायला जागा आणि बोलायला माईक दिला असता तर ही सभा शांततेत पार पडली असती. ऑन सतेज पाटील टँकर टीका. टँकरवरती मी एकही प्रश्न उपस्थित केला नाही. मी काल पत्रकार परिषदेत हे 4 मुद्दे उपस्थित केले, त्याला आमचा विरोध असेल. मी स्वतः ऑडिट रिपोर्ट वाचले. दूध संस्था वाढल्या मात्र दूध संकलन वाढलेलं नाही असं स्पष्ट ऑडिट रिपोर्टमध्ये नमूद केलंय. जो फुगीर आकडा दिसत आहे तो बाहेरील दूध घेतलेला आहे. ऑन समांतर सभा. समांतर सभा मला घ्यावी लागेल. माझे मुद्दे माझ्या सभासदांपर्यंत पोहोचवायचे. त्यांनी प्रश्न वाचत असताना आम्हाला जे प्रतिप्रश्न पडतात की ते विचारण्याची संधी मिळेल असे आम्हाला वाटत होते, पण तसे काही दिसत नाही. गेले 2 तास चेअरमन बोलत आहेत. सर्वात दुर्दैवी गोष्ट म्हणजे प्रस्ताव वाचल्यानंतर मंजुरी देण्यासाठी हात वर करा हे चेअरमनला येऊन सांगावं लागतं. ऑन नेता हजेरी. गोकुळच्या सर्वसाधारण सभेला नेत्यांचं काय काम असतं? गेले 3 वर्ष ते मागच्या दाराने सभा अटेंड करत आहेत हे आश्चर्य आहे. त्यांनी असं बोलल्यावर त्यानंतर सभेला येणं अपेक्षित नसतं. ते आलेले आहेत म्हणून त्यांच्यासाठी ही सभा चालवली जाते. ऑन संचालिका मीटिंग अनुपस्थिती. यापुढच्या सर्व मीटिंग या इन कॅमेरा घ्याव्यात अशी माझी विनंती आहे. मात्र आपला व्यवसाय दुधाचा आहे, तो मोठा करा, आपल्या शेतकऱ्याला बघा. सर्वसामान्य सभासदांना देखील प्रश्न विचारण्याची संधी मिळायला हवी. जिल्हा बँकेच्या सभेत कशा पद्धतीनं सर्वसामान्य सभासद प्रश्न विचारतो त्या पद्धतीनं इथं देखील संधी मिळायला हवी. ऑन TRP. गेली 3 वर्ष गोकुळ सभेआधी मी पत्रकार परिषद घेत असते हे त्यांना जाऊन सांगा. गोकुळचा कारभार कसा सुरू आहे हे सभासदांना कळायला हवं, यासाठी मी पत्रकार परिषद घेत असते. त्यांना एवढीच अडचण असेल तर माझ्या प्रश्नाची त्यांनी उत्तरं द्यावी.
हे बघा, 27 तारखेला जी मुंबईला मीटिंग होती, खरंच मला माझ्या घरगुती कारणामुळे जाता आलं नाही. माझी बोर्डात चर्चाही झाली होती की मला 26 तारखेला घरी कार्यक्रम आहे आणि त्यामुळे मी 27ला दुपारी येईन, पण तो कार्यक्रम लांबल्यामुळे मला 27ला जाता आलं नाही, हे तितकंच खरं आहे. पण याचा अर्थ असा नाही की बोर्ड मीटिंगमध्ये काय झालं हे संचालकांना कळू नये. आज आपण इतक्या अत्याधुनिक युगामध्ये वावरतो की एखाद्याने फोन जरी करून कळवलं असतं की हे हे विषय बोर्डामध्ये झालेले आहेत आणि असं असं ठरलेलं आहे तर तरी चाललं असतं. पण तसंही त्यांच्याकडनं काही कळवण्यात आलेलं नाहीये आणि नंतर त्यांनी आल्यावरती सुद्धा असं काही कुठेही जाहीर केलेलं नाहीये. सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय ठेवण्यात आलेला आहे, पण त्याच्या आधी ते जाहीरही करू शकत होते की बोर्डाच्या मीटिंगमध्ये असं ठरल्यामुळे आम्ही निर्णय कॅन्सल करतोय. कारण मला वाटते कालच्याच पेपरमध्ये काहीतरी वाढीव दुधाचं बातमी आली, त्याच्याऐवजी ही बातमी दिली असती तर चांगलं झालं असतं.
तुमच्या इंग्लिश बोलण्यावर देखील त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, यामागे.
तुमचा काय दुसरा हेतू शकतो.
आता इंग्लिश मी बोललेच कुठे? माझं शिक्षण मराठीमध्ये झालेलं आहे. मी इंग्लिश, अच्छा, कालचं जर मी वाचून दाखवलं, कालचं जे मी वाचून दाखवलं त्याच्यामध्येच इंग्लिश लिहिलं होतं, ते मी मराठीत कसं ट्रान्सलेट करून वाचणार? मी आहे तसंच वाचलं.
सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यासाठी त्यांचा निवडणुकीचा हेतू असावा अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावर करण्यात आला.
आरोप त्यांनी केला आहे.
हे बघा, सगळ्यांना माहिती आहे, गोकुळची सर्वसाधारण सभेच्या आधी मी पत्रकार परिषद घेते. ही काय मी पहिल्यांदा घेतलेली नाही आहे. सलग 3 वर्ष मी हेच करत आलेली आहे. बोर्डामध्ये प्रश्न मांडणं, बोर्डामध्ये उत्तरं मिळणं आणि ज्या काही चर्चा होतात त्या बंद खोलीत असणं ही एक वेगळी गोष्ट आहे. पण ते प्रश्न विचारलेले आहेत, गोकुळचा कारभार कसा चाललेला आहे हे जनतेसमोर येणं सुद्धा मला तितकंच महत्त्वाचं वाटतं. म्हणून मी पत्रकार परिषद घेते, लोकांच्या समोर प्रश्न मांडते आणि मी जनतेत संपर्क दौरे करत असते, केवळ या कारणासाठी की लोकांच्या पर्यंत हे प्रश्न पोचले पाहिजेत आणि या लोकांनी त्यांना उत्तरं दिली पाहिजेत. कारण आपण म्हणतो ना की गोकुळचे खरे मालक कोण असतील तर हे दूध उत्पादक आहेत. तर दूध उत्पादकांना पण कळलं पाहिजे ना संघ कशा पद्धतीने वाटचाल करतोय.
आपण सभासदांसोबत खाली बसणार आहात की वरती संचालकांसोबत असणार आहात?
माझ्या जर ठरावधारकांना, सभासदांना योग्य जागा मिळाली तर मी वरती जाऊन बसेन त्यांच्याबरोबर. जर यांनी नेहमीप्रमाणे आधीच सभासद भरून ठेवले असतील तिथे तर कदाचित मला यांच्यासोबत उभं राहावं लागेल.
विरोधी गटातील सभासदांना आत सोडलं जात नाही असा आरोप आता तुमच्या सभासदांकडून केला जातो.
तुम्ही म्हणला
मग ते चेकिंग योग्य आहे. जर तुम्ही 50 लिटरची अट रद्द केली तर याचा अर्थ आहे की तुम्ही 10 लिटर घालणाऱ्या संस्थेला सुद्धा उद्या गोकुळचं सभासद करून घेणार. हेच मी काल माझ्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा मांडलं. 1000 लिटर दूध घालणारी संस्था आणि 10 लिटर दूध घालणारी संस्था या दोघांनाही मताचे अधिकार दिले तर ते चुकीचं होणार आहे. यापूर्वीही गोकुळला 50 लिटरपेक्षा कमी दूध घालणाऱ्या संस्था दूध घालत होत्या, पण त्यांना ब वर्ग सभासदत्व देत होतो, ज्याच्याशी फक्त आपला गोकुळचा आर्थिक व्यवहार राहत होता. आणि आम्ही आजही तेच म्हणतोय की त्यांना ब वर्ग सभासदत्व द्या, त्यांच्याशी आर्थिक व्यवहार असू देत, पण मतदानाचा अधिकार येण्यासाठी किंवा त्या सभासदाला मिळण्यासाठी काही अटींची आणि नियमांची पूर्तता करणं हे अनिवार्य असू दे.
महत्वाचे मुद्दे नेमके कोणकोणते आहेत?
महाविद्यालयाच्या संदर्भात जी बोर्ड मीटिंग झाली त्या बैठकीला तुम्ही जर असता तर तुम्हाला त्याबाबतची कल्पना आली असती अशा.
इतके वर्ष आम्ही गोकुळमध्ये आणि आमचा एकही जेन्युन ठरावधारक नाही असं हे शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या बरोबर आलेले सुद्धा आमचे ठरावधारक आहेत, त्यांचं पाहिजे तर तुम्ही चेकिंग करा. खरं त्यांना जर आतमध्ये बसायला जागा नसेल तर मी मागच्या टाइमला पण सांगितलं, हे खरोखर संशोधनाचा विषय आहे. मला काल रात्री मेसेज आला की 1,500 बोगस पासेस वाटण्यात आलेले आहेत सत्ताधाऱ्यांच्याकडून म्हणून, तर कुठेतरी याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे.
काय अपेक्षा आहे? सत्ताधारी विरोधकांच्या प्रश्नांची उत्तरं देतील, सामान्य सभासदांच्या, शेतकरी दूध उत्पादकांची उत्तरं देतील असं वाटतं का? ज्या पद्धतीनं सोशल मीडियामध्ये.
मला असं वाटतंय की ते सांगतील. सभासदांना जे प्रश्न होते ते त्यांनी लेखी विचारलेले आहेत, आम्ही त्यांना लेखी उत्तरं द्यायला लागलेलो आहे. हे त्यांचे टिपिकल उत्तर येईल. आणि मला अपेक्षा आहे किंवा आशा आहे की इथे त्यांनी मला नाही बोलून दिलं तरी माझ्या ठरावधारकांना त्यांनी बोलून द्यावं. माझ्यासोबत जे आहेत त्यांना एक 4-5 लोकांना जरी त्यांनी बोलून दिलं आणि त्याची जर समर्पक उत्तरं आम्हाला मिळाली तर काही प्रश्न येत नाही.
तुम्ही काल म्हणला की संचालक कारवाई पुढे नेली असेल तर संचालक मंडळ बरखास्त झालं असतं, याच्यावर ते देखील म्हणले की तुम्ही बरखास्त झाला असता. तुम्ही
झाले असते ना, मी पण झाले असते त्यांच्यासोबत, पण मला ते माझं संचालक पद टिकावं म्हणून नाही केलेलं आहे मी. पाहिजे तर उद्याही आपण चौकशी लावू शकतो, पण एक वर्ष त्यांना द्यायचं होतं कारभार करायला मला शांततेत. अजून 1.5 वर्ष बाकी आहे माझ्या हातात.
दीड वर्षात काय करा पुढची पावलं?
पुढे देणार आहात.
जर त्यांनी चांगल्या पद्धतीने आमच्या ठरावधारकांना जर बसायला जागा दिली आणि बोलायला माईक दिला असता तर कदाचित शांततेत ही सभा पार पडू शकली असती.
ही पेपरमध्ये आहे त्या संदर्भात मला माहिती द्यावी. मजबूत दूध संघामार्फत कोणत्याही संस्थेला ग्राहकांना भेसळ मिल्क मध्ये कायदेशीर बंधनकारक आहे.
पण विरोधकांकडे आता कुठलाही मुद्दा नाहीये.
त्यामुळे भेसळ दूध संस्थेमध्ये माल न सोडणे हे काळाची गरज आहे.
त्यांना गोकुळच्या सभासदांशी देणं घेणं नाही, त्यांचे टँकर बंद झालेत म्हणून हा अट्टहास सगळा सुरू आहे असा आरोप रसाताई पाटलांनी.
भेसळ करणाऱ्या संस्थेने संघामार्फत दंडात्मक कारवाई केली जाते.
टँकरवरती एकही प्रश्न उपस्थित मी केलेला नाहीये गेले 3 वर्ष एकतर.
प्रथम भेसळ करणाऱ्या संस्थेला सापडलेला खोटा ₹1000, दुसऱ्याला सापडला 3000,
दुसरी गोष्ट, माझा महाविद्यालयाला विरोध आहे त्याच्याबद्दल तर 100% ते काय बोलले नसतील.
आणि त्यानंतर ऐकून घ्यायची संस्थेला दूध नसतात जर दूध संघाने दूध बंद करावं, एवढंच जाणवले खास करावा की या क्वालिटी ही भूमिका इथे वापरून झाली आहे.
असो, टँकरचा विषयच नाहीये. जे 4 विषय मी सांगितले ते सभासदांचे होते, काल सुद्धा सगळ्यांच्या समोर मी मांडलेले, आजही पाहिजे तर परत मी ते रिपीट करते. 50 मीटरच्या आतली संस्था मतदानास पात्र होऊ नये, त्यांना सभासदत्व देऊ नये, 50 मीटरची अट रद्द करू नये, याच्यासाठी आमचा विरोध आहे.
त्या संचालक मंडळाने सध्या संचालक मंडळाने वेळोवेळी संचालक रुपये व गाई दुधामध्ये
कारण ऑलरेडी यांच्या बोगस संस्था इतक्या वाढलेल्या आहेत आणि त्यांना मतदानाचा अधिकार मिळावा आणि जे जेन्युइन सभासद आहेत त्यांच्या उद्या मताला किंमत राहू नये असा हा घाट घालण्यात आलेला आहे.
स्वामी समर्थ नुसार करोडो अहवाल 16 देशी पद्धतीची अहवाल 16 देशी
महाविद्यालय यांना रेव्हन्यू कुठल्याही परिस्थितीत करायचं आहे, पण माझं हे मत आहे की जर गोकुळच्या नफ्यावरती महाविद्यालय उभं करणार असाल, एवढं जर गोकुळ नफ्यात जात असेल तर ती नफ्याची रक्कम शेतकऱ्यांना जमा करा, शेतकऱ्यांना जादा दर म्हणून द्या.
गाई याबाबत पावडर अहवाल 16 देशी पद्धतीची झालेली नाही. अहवाल 16 पावडर आम्ही करणार नाही, झालेली आहे.
महाविद्यालय किंवा शिक्षण व्यवसाय हा आपला व्यवसाय नाही, आपला व्यवसाय दुधाचा आहे.
संघाकडे पावडर
मी तर म्हणते दुग्धजन्य पदार्थ हे आपले बाय प्रॉडक्ट आहेत.
अहवाल 16
पण दूध संस्था वाढल्या पण दूध वाढलं नाही असं तुमचं म्हणणं आहे. पण हसन मुश्रीफ यांनी दावा केलेला आहे की ज्या पद्धतीने संस्था वाढल्या त्या प्रमाणात दूध संकलन.
सगळा ऑडिट रिपोर्ट समोर ठेवून ऑडिट रिपोर्ट वाचलेला आहे. किंबहुना त्या ऑडिट रिपोर्टचे त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांच्याच ऑडिटरनी नमूद केलेलं आहे की दूध संस्था वाढल्या पण दूध संकलन वाढलं नाही. जो काही फुगीर आकडा दिसतोय दूध संकलन वाढल्याचा, ते कार्यक्षेत्राबाहेरील दूध आहे.
कर्नाटकातलं.
मागच्या वर्षीपर्यंत आपण 80% दूध कार्यक्षेत्रातलं देत होतो, आज आपण फक्त 71% आलो. त्यामुळे कार्यक्षेत्रातलं दूध हे लोक वाढवत आहेत आणि सांगतात की आम्ही दूध वाढवतो. यांनी म्हशी दिल्या, म्हशी देण्यासाठी हे लोक काय करतात, कर्ज पण द्यायला लागलेले आहेत, संस्था वाढवायला लागलेले आहेत. त्या मानाने स्पेसिफिकली सांगा, अगदी काटेकोरप्रमाणे की कार्यक्षेत्रातलं दूध वाढवा.
जास्त आपण बजेट मंजुरी मागितली, त्याबाबत माहिती करा.
ज्या पद्धतीने आता ही सगळी सभा चालवली गेली, विरोधकांची समांतर सभा होणार आहे.
मागील वर्षी मंजूर
समांतर सभा मला घ्यावी लागेल, कारण जे माझे मुद्दे आहेत ते सर्व सभासदांच्या पर्यंत पोहोचले पाहिजेत. इथे आम्हाला अपेक्षित होतं की ते जेव्हा प्रश्न उत्तर वाचून दाखवतात तेव्हा कमीत कमी जे आम्हाला प्रतिप्रश्न पडतात त्याची उत्तर आम्हाला इथे मिळतील, पण ते तसं काही दिसत नाही. गेले मला वाटतं 2 तास चेअरमनच बोलायला लागलेले आहेत. पहिला तर ते काय म्हणतात, प्रस्तावित संपता संपता,
प्रास्ताविक करतील, प्रास्ताविक 1.5 तास भाषण केले.
त्याच्यानंतर आता प्रश्नोत्तर वाचतायत. विरोधकांना बोलायची संधीच देत नाहीये.
खरं तर सभासद मोठ्या संख्येनं बाहेर
आणि सगळ्यात दुर्दैव हे आहे की प्रस्ताव वाचल्यावरती, ठराव वाचल्यावरती चेअरमनला स्वतः माईक घेऊन सभासदांना सांगावं लागतं की मंजुरी द्यायला हात वर करा. हे सगळ्यात मोठं
सभासद सामान्य जे सभासद आहेत ते देखील कुठेतरी थांबले नसल्याचं काय अहवाल वाचन सुरू असतानाच ते उठून गेले.
मागचे का?
हा.
गळचिपीस करायला
शब्दात म्हणण्यापेक्षा action speaks louder than word असं मला वाटतं.
ही सभासदांच्या हितासाठी सभा चालवली जाते काय नेत्यांच्या हितासाठी, काय वाटतं?
संचालकांच्या.
मला तरी असं वाटतंय, पहिली गोष्ट, जो माणूस इतके वर्ष म्हणत होता की सर्वसाधारण सभेला नेत्याचं काय काम असतं, तो गेले 3 वर्ष मागच्या दाराने येऊन सभा अटेंड करतोय, हेच मुळात आश्चर्य आहे. खरं तर त्यांनी असं म्हटल्यावरती त्यांनी स्वतः सभेला येणं अपेक्षित नसतं, पण जर ते आलेले आहेत तर त्यांच्यासाठी बहुतेक ही सभा चालवली जात असेल, कारण विरोधक म्हणून आणि सभासद म्हणून आम्हाला तरी बोलायची संधी देत नाहीये.
मॅडम, तुम्ही मासिक सभेला अनुपस्थित राहता, सभा संपल्यानंतर साहेब
मी मगाशी तेच सांगितलेलं आहे की जर त्यांचा असा आरोप असेल तर मी म्हणणार मी जाते, ते म्हणणार त्या जात नाहीत, मी म्हणणार मी प्रश्न विचारते, ते म्हणणार त्या विचारत नाहीत. हे कोण प्रूव्ह करणार? शेवटी शेवटी ही बंद खोलीत होणारी चर्चा आहे. तर माझी गोकुळची संचालिका म्हणून ही विनंती आहे पूर्ण संचालक बोर्डाला आणि चेअरमनना की इथून पुढच्या ज्या काही संचालकांच्या बोर्ड मिटिंग होतील त्या इन कॅमेरा घ्याव्या.
वैद्यकीय महाविद्यालयासंदर्भात तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला त्याबाबत हा संभ्रम आहे असं त्यांच्याकडून दावा केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, कशासाठी नेमकं हे वैद्यकीय
माझं महाविद्यालय कोणासाठी उभं करतायत, कोणाच्या घशात घालतायत, मला याच्याशी घेणं देणं नाही. माझा मुळात हाच उद्देश आहे की महाविद्यालय आपला व्यवसायच नाही, तुम्ही या भानगडीतच पडू नका. उलट गोकुळ मोठं करायचं बघा, त्याची विक्री व्हायला लागलेली आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. आपल्या शेतकऱ्याला पैसे कसे मिळतील बघा. आणि जर आपल्या शेतकऱ्याची मुलं शिकवून उद्या वेटरनरी डॉक्टर्स व्हावी अशी तुम्हाला वाटत असेल, त्यांनी टेक्नॉलॉजी वाटत असेल तर स्कॉलरशिप द्या. पण महाविद्यालय स्थापन करणं हा त्याच्यावरचा उपाय असू शकत नाही.
ही काय निवडणूक आहे?
विधानसभेच्या निवडणुकीसाठी.
बँकेमध्ये सगळे सभासद प्रश्न विचारू शकतात, मग इथं त्यांचं का चालत नाही हे मला विचारायचं.
हा जो गोंधळ घातला, हा जो गोंधळ आहे तो विरोधकांनी घातला, TRP वाढवून घेण्यासाठी.
अरे पण त्यांना कुणीतरी जाऊन माझी प्रेस 3 वर्षाची दाखवा आणि त्यांना सांगा की दरवर्षी गोकुळच्या सर्वसाधारण सभेच्या आधी त्या प्रेस घेतात. हे काही नवीन काहीतरी स्टंट करायचं म्हणून करत नाहीये. आपला गोकुळ दूध माहिती व्हायला पाहिजे आणि याच्यासाठी मी प्रेस घेते. त्यांना अडचण असेल तर माझ्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी द्यावी.
ओके.
अरे पण मी दरवर्षी गोकुळच्या सर्वसाधारण सभेच्या आधी प्रेस घेतेच, यात काही वेगळं नाहीच आहे, तेच मी आता पण घेतेय.
ही काय निवडणूक नाही, निवडणूक ही काय निवडणूक नाही, सर्वसाधारण सभा आहे.
ही निवडणूक नक्कीच नाहीये, पण इथे सर्वसाधारण सभेमध्ये सर्वसाधारण सभासदच प्रश्न विचारण्यासाठी आले. त्यांना म्हणावं जाऊन की इथे सभासदांना प्रश्न विचारायला संधी द्या म्हणून. तुमचा पण इथे नेता म्हणून काही
मंजूर नामंजूर हे ठराव वाचले जात आहेत वरती, तुम्हाला मंजूर आहेत का? नामंजूर.
जे नामंजूर आहेत आम्ही नामंजूर म्हटलेलं आहे. सगळेच नामंजूर करायला आम्ही काय गोकुळचे विरोधक नाहीये. ज्या गोष्टी गोकुळसाठी हितकारक नाहीये, घातक आहेत, अशाच गोष्टींना फक्त आमचा विरोध आहे.
पुढे ये.
आज वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. एका बाजूला सत्ताधारी गटाकडून ही सभा चालवली जात असताना गोंधळ देखील पाहायला मिळाला मोठ्या प्रमाणावर.
ह्यात आमचं दिसत नाही या. जरा खाली घे.
कसं बघताय एकूणच या पद्धतीने आजची सभा?
त्याला दोनच मुद्दे आहेत. त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली होती, त्यांचे 4 मुद्दे त्यांनी मांडले होते. ते 4 मुद्दे आम्ही कालच खुलासा केला होता, ते त्यांना कालच उत्तर आम्ही दिले होते. तर त्यांनी आज दंगा करायचे काय कारण नव्हते. म्हणजे जे त्यांचे 4 प्रश्न प्रमुखांना अहवालावर होते ते जे आम्ही उत्तर काल पत्रकार परिषद दिले होते त्यामुळे त्यांना ते पोचले होते. तरी सुद्धा मी कालही बोललो होतो आणि आजही बोलतो की गोकुळची सभा ही त्याच्या डोक्यात नाही आहे. येणार 2-4 महिन्यात निवडणूक आहेत आणि त्याप्रमाणे ते इथं झेंडे बिंडे घेऊन ते करत होतं. तर मी मग प्रास्ताविक सुद्धा सांगितलं की तुमचं 4 महिने करा की तुमचं झेंडे बिंड काय, आम्ही काय विरोध करतोय? कुणी कुठं लोकशाही उभा राहायचा झेंडा करायचा, ते आज कशाला तुमची ट्रायल चाललेली आहे? मी 2-3 वेळा बोललो ना माईकवर. त्याच्यामागचं कारण आहे की उद्देश वेगळा आहे. वार्षिक सभा ही निमित्त करून या गोष्टीचं एकमेव चाललेली आहे. कुठल्या तर मतदारसंघातला विषय आहे.
पण
सभासदांच्यासाठी नाही तर ही नेत्यांच्यासाठी सभा चालवली गेली असा त्यांचा आरोप आहे.
हा, मला एकच आहे की कालही मी बोललो की ज्या संचालका आमच्यावर या गोष्टी बोलतात त्यांनी वर्षभरात किती मिटिंग अटेंड केल्यात, किती मुद्दे मांडलेत, किती सहभाग केला हे सांगावं. संचालक बोर्डाचं कर्तव्य केले का? आणि तुम्ही मार्क करा पाहिजे, तुम्ही परत ते रिवाइंड करा.
संघ त्यांचा, ती त्यांचा कारभार, अशा पद्धतीने त्यांचं काय माहित होतं. गोकुळ आपलं म्हटलं तर विकास होईल, ती भूमिका त्यांची दिसली नाही. शेवटी त्यांच्या सासरीचा त्यावेळेस 35 संघ होता, त्यामुळे गोकुळ आपला हा शब्द गेला, त्यांचा संघ ती कराल्यात, तिने बघावं करावं अशा पद्धतीचे त्याच्या कालचे ते तुम्ही तुमचे त्याची माईक हे बघा, व्हिडिओ बघा, हे जर त्यांची भावना आहे कारण आपण त्यात नाही आहे, आपला काय संबंध आणि आपण वेगळं काय तर बोलायचं असं डोक्यात डोक्यात येते.
खरं तर प्रत्येक संचालक हा प्रत्येक सभेला किंवा मिटिंगला उपस्थित असतोच असं नाही, त्यामुळे मी देखील काही मिटिंगला उपस्थित होतो, पण इथून पुढे होणाऱ्या ज्या मिटिंग आहेत त्या इन कॅमेरा घ्याव्या अशा पद्धतीची मागणी देखील
असं आहे, ऐकून या, कोर्टासारखी चौकशी करून इनकर्म चौकशी करायला नाही, सहकार आहे. सहकारात ऐकून घ्या, तुम्हाला ओपन फील्ड आहे, तुम्हाला मतं मांडण्याची भूमिका आहे, तुमचं निरसन करावं, तुमची मतं तुम्ही अभ्यास करून बोलावं आणि त्यानंतर भाग घ्यावा आणि आपले असल्या संचालक एकोपा करावा. मी काल प्रश्न त्यांना विचारलेला आहे, तुम्ही चौघं निवडायला मग तुमची 3 कुठे गेलीत? पडलेले उमेदवार तुमच्यावर भोवतसे नाही आहेत, ह्याचा तुमची भूमिका लोकांना मान्य नाही आहे. तुम्ही कुठं तर संघाची बदनामी करण्यासाठी इनडायरेक्ट प्रयत्न करता. हे जो उत्पादक शेतकरी आहे, भगिनी आहे, त्याच्या लक्षात आलेलं आहे आणि संघ हा प्रगती करत असताना तुम्ही वेगळ्या पद्धतीने गालबोट लावायचा प्रयत्न करता, ही माझी भूमिका आहे.
अध्यक्ष म्हणून आजची सभा कशा पद्धतीने पार पडली, तुमचा अनुमान काय?
आता अजूनही ह्याच्यापेक्षा 2-3 तास चालू होती, पण किमान लोकांनी माझ्या चिठ्ठ्यासारख्या लोक रायटरांच्या की जरा लोक आठवा की एक लय लांबच लांबवलंय, मालूम आटपती घेतली आणि मी 2 तास चालणार होतो.
जिल्हा बँकेत सभासद संचालक प्रश्न विचारतात, मात्र इथं आम्हाला प्रश्न विचारू दिले नाहीत असा आरोप केला जातो.
केळी मिनिट सभा पार पडली.
असा आहे, ऐकून घ्या, कुठेही संचालक बोर्डाचा दिवस नाही आहे. जो उत्पादक शेतकरी आहे, जो सभासद आहे, जे अहवाल साला जे सभासद आहेत त्यांची असलेल्या प्रतिनिधींनी विचारायचे प्रश्न आहेत. आजची मिटिंग तिने लेखी प्रश्न द्यायचे असतात, त्यांची उत्तरं मी वाचलेली आहेत, सगळ्यांची वाचलेली आहेत, किंवा इथं आहे तेवढं विचार करायचा आहे आणि ह्याच्या गोष्टी करायची आहेत. पण संचालकांना मात्र 12 महिने ज्या मिटिंग होते तिथं आपली भूमिका मांडायची आहे आणि धोरण ठरवण्यात भाग घ्यायचा आहे. आणि तो ते त्यांनी भूमिका आपली सोडून बाकीची भूमिका करायला आहेत. तुम्ही अभ्यास केला काय की जनतेने त्यांना व्यासपीठ बसायची परवानगी दिलेली आहे. त्यांचं आज मला खुर्ची सुद्धा त्यांचे लावलेले लेबल आहे बघा शेवटच्या कोपऱ्यात. आता किती वर्षे आहे, तिसरं का चौथं निवडून आले काय मला माहित नाही, तरी सुद्धा जनतेने यांना वरती दिलं, हे खाली वरती यायला तयार नाहीत. मग आता काय ह्यांना जर खालीच बसायचं असेल मी तर काय करणार आता हो? हे जनतेने तुम्हाला वरती बसावं व्यासपीठ दिला असेल सुद्धा तुम्ही वरती यायला तयार नाहीत. तर कदाचित आता काय मला काय बसवणार नाही, पण त्यांनी जर असं ह्यामध्ये जरा सुबुद्धी यावी परमिशन हा.
कायम तो विषय निघतोय की त्यांच्या अनुपस्थितीचा, या वर्षी तरी तुम्ही कारवाई करणार का सलग 3 मिटिंगला?
नाही नाही, आमच्याकडं अशी पद्धत नाही आहे की कुठल्या संचालकांना वेगळ्या पद्धतीनं कमी करणे. त्यांनी समजून घ्यावं यावं, कारण ते येऊन सह्या करतात, आम्ही कधी विचारत नाहीत आणि आजही सुद्धा सह्या केल्या तर आम्ही ते घेऊ, पण त्यांनी सभा घ्यावा. त्याची पहिली टर्म आहे, ह्या क्षेत्राचा अभ्यास त्यांना कदाचित कमी असेल, मी असं म्हणणार नाही. ह्या क्षेत्राचा, दुसऱ्या क्षेत्राचा अभ्यास जास्त असेल, मी असं म्हणणार नाही ते क्वालिफाईड आहेत, पण ह्या सभा ह्याच्या क्षेत्राचा अभ्यास करून ह्याची भूमिका करावी आणि मांडावं. आणि आम्ही असं म्हणत नाही की आम्ही बरोबर असं म्हणणार नाही, पण चांगल्या सूचना सुद्धा त्यांनी मांडाव्यात. ती भूमिका मला आज एखादी दिसलेली नाही.
Okay, thank you.
Okay, thank you.
काय सांगाल, म्हैस घेऊन आलेला आहात, काय आक्षेप आहे, काय एकंदरीतच विरोधक म्हणून काय भूमिका आहे?
ज्या दूध संघाचं आज दूध 10 लिटर सकाळी संकलन होत नाही, अशा संस्था आज सभासद म्हणून आहेत. मग आमच्या म्हशी सकाळी 10 लिटर दूध देतात, मग आमच्या म्हशींना तुम्ही सभासद करून घ्या, ही आमची भूमिका आहे.
आता म्हैस घेऊन आलेला आहे, सभेला घेऊन जाणार आहे का?
होय, सभेला घेऊन जाणार आहे.
का बरं? 10 लिटरवाल्यांना पण आक्षेप का बरं घेता मग तुम्ही?
काय झालेलं आहे, नुसत्या संस्था कागदावर तयार झाल्या. ऍक्च्युली संघात दूध संकलन वाढणच झालंय. दूध वाढलं पाहिजे का घटलं पाहिजे?
संस्था वाढल्यानंतर
सत्ताधाऱ्यांचं काम कसं वाटतं?
नाही, आपण तर सत्ताधाऱ्यांच्यावर ना
काम आहे. सत्ता आल्यानंतर 500 संस्था काढल्या तर 5 लिटर पण दूध वाढलं नाही संघाचं. 500 संस्था गेल्या कुठं?
1 लाख संकलन
तुम्ही मतासाठी मतावर डोळा ठेवून फक्त सांगायचं. आणि आदरणीय आमचे नेते महादेवराव महाडिक यांनी संघ चांगला चालवला, चांगला असेल त्या ठेवी मोडून आज यांनी खाल्ल्यात. संघाचं ठेवी सुद्धा संघाला आता घरघर लागायला चालू झालेलं आहे.
शेतकरी समृद्ध व्हावं यासाठी महाविद्यालय सुद्धा आता काढायचं चालू आहे.
काही गरज नाही.
घशात घालायसाठी चालू आहे.
कॉलेज काढायची काही गरजच नाही.
कॉलेज काढायची काय गरज आहे? संघ
काय गरज आहे?
हा ही संस्था
संघाने बोजा करताय काय? काय बंद पडायचे लक्षण आहे?
आणि त्या ठेवी पण मोडणार आणि संघ तुम्ही रसातळाला नेणार, ही आता सत्ता झाल्याची भूमिका आहे.
आता पशुखाद्य सारखं हे आहे ते.